राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. कांद्याला 3000 रुपये हमीभाव देण्याची शेतकऱ्यांची मागणी. कांद्याला कवडीमोल दर मिळत असल्यामुळे केंद्र सरकारने कांदा दरवाढीसाठी तातडीने उपाययोजना कराव्यात आणि शेतकऱ्यांना सरसकट 1500 रुपयांचे अनुदान द्यावे अशी मागणी आता करण्यात येत आहे. लाडक्या बहिणींना पुढील सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी eKYC करणे आता बंधनकारक करण्यात आले आहे. याविषयीचा शासन निर्णय GR देखील प्रकाशित करण्यात आला असून बहिणींना आपले आधार कार्ड आणि मोबाईल नंबरद्वारे ऑनलाईन पद्धतीने eKYC करून घ्यावी. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. यावर्षी खरीप हंगाम सन 2025साठी आवश्यक असलेली ई पीक पाहणीसाठी शेतकऱ्यांना 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. अवकाळीचे 19 कोटींची भरपाई मंजूर. 23,445 शेतकऱ्यांना मिळणार भरपाई. एप्रिल मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाई अखेर मंजूर करण्यात आली आहे. सरकारने कर्जमाफीबाबत शेतकऱ्यांना फसविले, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांचे स्पष्टीकरण. महायुती सरकारमुळे महाराष्ट्राची वाटचाल ही अधोगतीकडे जात आहे, असंही ते म्हणाले. हिंगोली जिल्ह्यात 3 लाख शेतकऱ्यांचे 2.71 लाख हेक्टर क्षेत्रांचे झाले नुकसान. आर्थिक मदतीसाठी शेतकऱ्यांना हवेत 231 कोटी रुपये, भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांचे कोट्यवधींचे अनुदान रखडले. कृषी विभागांतर्गत योजना 1.5 वर्षापासून शासनाकडून निधीच आला नाही. सूक्ष्म सिंचनाचे आतापर्यंत 7 कोटी रुपयांचे अनुदान रखडले. भारतात तीव्र थंडीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता. ऑक्टोबर ते डिसेंबर या दरम्यान ला निनामुळे विषुववृत्तीय प्रशांत महासागरातील समुद्राच्या पृष्ठभागाचे तापमान थंड झाल्यामुळे वातावरण थंड होण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षण GR विरोधातील याचिका फेटाळली. मराठा आरक्षणाविषयी मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय. जनहित याचिकेनुसार प्रत्येक गोष्टीला आव्हान देऊ शकत नाही, मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय.